नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत पाण्याचा ताळेबंद करण्यासाठी विशालजी नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद SANGLI यांच्या उपस्थितीत शिवार फेरी व पाण्याचा ताळेबंद तयार करणे संदर्भात कार्यशाळा आयोजित केली. विशालजी नरवाडे साहेब यांचे नेवरी गावच्या सरपंच प्रमिला साळुंखे यांच्या हस्ते वृक्ष देऊन स्वागत करण्यात आलं. शाळेची घरपट्टी माफ करणे कामी व वाचनालय तसेच लोकोपयोगी कामासाठी लोकवर्गणी देणारे मान्यवर प्रमिला साळुंखे, चांगदेव महाडिक, प्रदीप महाडिक, डॉक्टर विजय महाडिक, संदीप महाडिक, इंद्रजित साळुंखे, शत्रुघ्न महाडिक व अजित महाडिक यांचा सत्कार करण्यात आला. इंद्रजित साळुंखे यांनी गावातील केलेल्या विकास कामांची माहिती दिली व मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सहभाग घेऊन कामास सुरुवात केल्याचे सांगितलं. त्यानंतर कडेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रशांत राऊत यांनी शिवार फेरी व पाण्याचा ताळेबंद कार्यशाळेबद्दल कार्यक्रमाची रूपरेषा, पाण्याचा ताळेबंद याबद्दल प्रस्तावनापर मार्गदर्शन केलं. विशालजी नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद SANGLI यांनी पाण्याचा ताळेबंद का आवश्यक व महत्त्वाचा आहे व तो कसा केला जातो याबाबत सभेस मार्गदर्शन केलं. जसा एखाद्या समृद्ध कुटुंबात पैसा जास्त असल्यानंतर अवास्तव खर्च करत नाहीत, तसेच मुबलक पाणीही योग्य प्रकारे वापरले पाहिजे असे अनेक उदाहरणासह पटवून दिलं. त्यांनी अभ्यासपूर्व भाषणाने अनेकांची मने जिंकली व त्यानंतर उमेद अभियानांतर्गत ग्रामसंघाच्या बोर्डाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. त्यानंतर पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष दादासो यादव यांनी गावातील ग्रामस्थांच्या सहकार्याने गावच्या शिवाराचा प्रत्यक्ष उपलब्ध साधन सामग्रीचा रांगोळी नकाशा काढला. त्याबद्दल माहिती ग्रामस्थ व अधिकारी यांना दिले. या नकाशाचा उपयोग पाण्याचा ताळेबंद करण्यासाठी होणार असल्याची माहिती दिली. त्यानंतर सर्व अधिकारी, कर्मचारी व ग्रामस्थ यांनी ठोंबरे जगताप वस्ती पाझर तलाव, वन विभाग पाझर तलाव व येरळा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा येथे शिवार फेरी करून प्रमुख पाहुणे मुख्य कार्यकारी अधिकारी विशालजी नरवाडे यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच जिल्हा परिषद शाळा नेवरी येथे लोकवर्गणीतून उभारलेले प्रशस्त ग्रंथालयाची व राज्यस्तरीय मॉडेल स्कूलची पाहणी केली. नंतर राजेंद्र शेडगे, उपअभियंता, पाणी पुरवठा उपविभाग, पंचायत समिती कडेगाव यांनी वॉटर बजेट करण्यासाठी लागणारी माहिती तसेच प्रत्यक्षात पाण्याचा ताळेबंद करून गावास किती पाण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी करावयास लागणाऱ्या उपाययोजना, घ्यावी लागणारी पिके याबाबत सविस्तर माहिती दिली. तदनंतर जालिंदर वाजे, सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सर्व गावांनी सहभाग घेऊन काम करण्याचे आवाहन केलं व उपस्थित अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ यांचे आभार मानून सभा संपल्याचं जाहीर केलं. सदर कार्यशाळेत शशिकांत शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद SANGLI, डॉक्टर संताजी पाटील गटविकास अधिकारी पंचायत समिती खानापूर VITA, डॉक्टर बाबासाहेब पवार गट विकास अधिकारी पंचायत समिती वाळवा, राजेश कदम गट अधिकारी पंचायत समिती पलूस, प्रशांत राऊत गटविकास अधिकारी पंचायत समिती कडेगाव व कडेगाव पंचायत समितीमधील सर्व खाते प्रमुख कडेगाव, VITA, पलूस, वाळवा, शिराळा तालुक्यातील सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व नेवरी उपसरपंच हर्षद ननवरे, माजी उपसरपंच राजूकाका महाडिक, ग्रामविकास अधिकारी कुंभारसाहेब व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, महिला, बचत गटातील सर्व महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश महाडिक यांनी केलं. Bureau report, seven star news.